नमस्कार मंडळी, मी chetan suresh sakpal आज आपल्यासमोर माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे, जिचे शीर्षक आहे ह्याचसाठी असेल अट्टाहास. महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? पिके गेली गेली शेती गेली मेहनत वाया, ज्याचसाठी झिजवली होती त्यांनी काया. सरकार येऊन मागते त्यांच्याच तोंडचा घास. सरकार येऊन मागते त्यांच्याच तोंडचा घास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? दुःख पाहुनी बळीराजाचे रडती धरणी माय. दुःखाच्या चिखलामध्ये खोल रुतला त्याचा पाय. नाही आता घरामध्ये त्याच्या सुखाचा वास. नाही आता घरामध्ये त्याच्या सुखाचा वास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? मेहनतीला बाजारात त्याच्या कवडी मोलाचा भाव. कर्जमाफीच्या वेळी इसरतय सरकार त्याचेच नाव. मोठमोठे उद्योगपतीच झालेत सरकारचे खास. मोठमोठे उद्योगपतीच झालेत सरकारचे खास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? जन्म घेऊनी महाराज या पुन्हा महाराष्ट्रात, हक्क मारणाऱ्यांची खांडोळी करा भर चौकात. जगण्याची ही ना राहिली मनी त्याच्या आस. जगण्याची ही ना राहिली मनी त्याच्या आस. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? महाराजांनी मावळ्यांसोबत रचला होता इतिहास. पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? पण खरंच याचसाठी केला असेल का अट्टहास? धन्यवाद.